हाय, जय श्रीराम. तर आज आपण बनवणार आहोत मसाला भात आणि जे आहे दह्याची कढी जे आहे म्हणतो आणि पुन्हा काय भजे, छान कांदे भजे. तर छान बढिया गरम गरम बनवूया. तर ठीक आहे, बघा. तर आता इकडे मसाला भात मी फोडणी दिला आहे, तर तो होत आहे. तर आता मी कढी, जे दह्याची कढी म्हणत आहे, तर ते फोडणी देणार आहे. तर आधी ना मिरच्या कापून घेऊया, त्याला काही लागत नाही तेवढं. हो ठीक आहे, 2 मिरच्या फक्त. तर साधी बनवत आहे मी. कोणी काय करतात, जे कढी म्हणत आहे ते काय करतात, कोणी बेसन टाकतात, म्हणजे कोणाला आवडते फुटावे वगैरे नाही म्हणून. तर मी काय करते, मी अशीच करत आहे, अशी डायरेक्ट फोडणी देऊन देते. म्हणजे त्याच्यामध्ये म्हणजे काही टाकत नाही, फक्त घोटून टाकते दह्याला आणि फोडणी देते. आणि त्याला उकळी येऊ देत नाही, फक्त गरम होऊ देते आणि छान असं प्लेन ते येते मग आणि छान टेस्ट लागते. आणि जर आपण जे म्हणत आहे जे बेसनचं पीठ आहे, तर ते काय होते, म्हणजे खूप साऱ्या लोकांची राहिली तर लावावं म्हणते ते, नाहीतर मग ठीक आहे असंच करायचं जर जास्त दही असेल तर. तर आम्ही असेच म्हणजे बिना म्हणजे बेसनाची जे म्हणत आहे साधी तशीच नेहमी पेत असतो किंवा कशासोबत वगैरे आपल्याला लागेल तर खात असतो. तर झाला आहे गरम. आधी जिरं मोहरी टाकून देऊया. थोडंसं अद्रक लसूण पेस्ट किंचित आणि मिरची.
आणि जे म्हणतो गोडलिंबाचा पाला ते. तर गोडलिंबाचा पाला थोडासा, दोन तीन पाने. गोडलिंबाच्या पाल्याशिवाय ना कढीचं थोडंसं वेगळंच वाद म्हणल्यासारखं. थोडीशी हळद. हळद मी नाही का याच्यातच टाकते, दह्यामध्येच, कारण की डायरेक्ट टाकल तर जळून जाईल. झालं. आणि सांबार. सांबार ना छान जास्त असं टाकत असते, म्हणजे त्याचं वेगळं काहीतरी टेस्ट. तर झाली आहे छान. फक्त गरम होऊ देते, झालं, फक्त फिरवते, कारण की कसं नाही, मी बेसन नाही टाकलं आहे ना, फुटाची शक्यता असते, मग ते असे हे होतात. तर झाली आहे. इकडे भात होत आहे. थोडीशी किंचित साखर. झाली आहे गरम, बंद करून देते. तर आता ना आपण याची तयारी करूया भज्याची छान. तर बघा, मी 2 वाटी बेसन घेतलं आहे, छान मोठी प्लेट. आता मी कांदे कापत आहे.
छान मीडियम साईजचे कांदे कापत आहे मी. असे फोडून टाकायचे म्हणते. काय येतं याचं जे कापलं आपण ते वेगवेगळं होऊन जाते, म्हणून छान फोडून टाकायचं. पुन्हा एक कांदा आहे. आई गं. तसे फोडून टाकत आहे मी. थोडीशी दोन मिरची, थोडीशी दोन मिरची आणि सांबार मिरची दोन पटकन कापून टाकूया. त्याचे दोन बारीक बारीक हे करू. आणि मिरची पण तळूया छान भज्यासोबत खायला. अरे यार, हे कांद्याचं ना आतापर्यंत हे आहे. झालं मिरची कापून. सांबार टाकूया. छान बारीक बारीक कापून. सांबार पण झाला आहे कापून.
पाणी आलं डोळ्याला. तर आता याच्यामध्ये हे पहा, छान कापला आहे, कांदा पण कापला आहे, मिरची पण कापली आहे आणि सांबार पण कापला आहे. आता छान याच्यामध्ये काय म्हणते हे तिखट टाकूया, हळद टाकूया थोडंसं, थोडंसं आणि मीठ. थोडासा ओवा. झालं. आणि थोडासा सोडा, चांगला फुगायला थोडंसं चिमूटभर फक्त. झालं आहे. हे बघा, छान तिखट मीठ वगैरे टाकलं आहे. आता ना छान असं मिक्स करून घेते याला आणि पाणी टाकते. कढी पण झाली आहे, भात पण झाला आहे, मसाले भात. तर आज असंच म्हणजे काहीतरी वेगळं करावं म्हटलं. भात, भाजी, पोळी दररोजच आपण खातो, तर काहीतरी भात कढी म्हणजे काय झालं, मसाला भात आणि कढीच बनवतो म्हटलं. मग एकदम आठवलं, अरे खूप दिवस झाले भजे नाही बनवले, तर राहू दे म्हटलं, चल मग थोडंसं मग भजे पण करून टाकूया म्हटलं. म्हणून मग आता भज्याचं पटकन भिजवते आणि पटपट टाकून देऊया मग. ठीक आहे, झालं हे मिक्स. भात पण झाला आहे, फक्त भजे राहिले आहे, तर पटापट टाकून देऊया छान गरम गरम. कोणी कोणी ना भज्यामध्ये ना तांदळाचं पीठ पण टाकत असतात, ते कसं म्हणतात कुरकुरीत व्हायला. तर ज्याची ज्याची पसंत आहे की नाही. तर मी ना फक्त याचेच करते, आपली घरगुती डाळ आणते आणि दळून नाही का आपल्या चक्कीवरून साध्या, आणि तेच मग जसं संपलं पुन्हा मग तशीच करते, पुन्हा घेते डाळ आणि दळून आणते मग.
छान. तर जे घरच्या एक दोनदा ना मी जे पाकिटचं म्हणत आहे, पावसाळ्यामध्ये कसं डाळ वाळत नाही आपल्याकडे, जी चण्याची डाळ आहे, तर कुठं वाळवायचं ते, कसं करायचं? तर मी काय केले, एक दोनदा पाकेट आणले. तर पाकेटमध्ये काय होतं माहीत आहे? ते पाकेटमध्ये जे डाळ होती, तर ते डाळ नाही का कशाची ते काय म्हणतात, कोणती डाळ ते मला आठवत नाही एकदम, कशाची तरी डाळ, म्हणजे ते चण्याची डाळ नव्हती, चण्याची डाळीचे ते पीठ म्हणजे बेसन आहे ना ते नव्हतं, ते कोणती डाळ, लाखुरी, कोणाकोणाला माहीत असेल लाखुरी. ते कसं आहे माहीत आहे का, ते स्मेलच येत होती. लाखोरीच्या डाळीचं ते बेसन बनवलं होतं ना, ते छोटे छोटे पाकिट वगैरे मिळतात पा, 30-40 रुपयाचे जे छोटे पाकिट मिळत असतात, तर त्याच्यामध्ये ना ते लाखोरीच्या डाळीचं पीठ होतं. तर आता कसं आणलं तर त्याचं म्हणजे हे की नाही बनवलं, म्हणजे भजे वगैरे नाही बनवले, असं बेसनच करून खाल्लं नुसतं मोकळं साधं आपलं. पण एक सांगत आहे एक गोष्ट, एक म्हणजे माझ्यासोबत म्हणजे तसं, तर तेव्हापासून मग आता आणतो, नाईलाज आहे, काय करणार, आणा तर लागेलच पाकेट वगैरे कोणतं कधी, म्हणजे बेसन म्हणजे जसं आता आपल्याकडे नाहीच राहिलं तर आणतो पाकिट वगैरे. पण कसं आहे ते तसं झालं. तर त्याच्यामुळे मग नाही का की आधीच म्हणजे छान असं नाही का डबाभर थोडंसं मीडियम साईजचा आपला डब्बा छान असं भरून ठेवून देते मग. आणि म्हणजे पाहत राहा लागते त्याला पण नाही का, कसं सोंडे वगैरे लागत असतात जास्त. आपण म्हणतो की एकदाच पूर्ण दळून आणूया का कसं वगैरे असं वगैरे, तर आपण असा विचार करतो, पण कसं आहे ते पण दळून आणायला विचार करावा लागते. एवढं सारं दळून आणलं मग सोंडे लागले की काय लागले असं तसं. कारण की खूपदा माझ्यासोबत बी तसं झालं आहे की असंच दळून आणलं खूप सारं आणि सोंडे लागले आणि ते सोंडे कितीही कारले तरी निघायचे नाही, असं होतं. तर खूप अशा आहे आपल्या घरगुती गोष्टी. तर हे झालं आहे छान. झालं आहे. तर आता तेल मांडूया.
छान धुतात टाकले हात. आता मी काय करते, कोणी हाताने टाकतात, मी काय करते चमच्याने टाकते. तर आधीपासून सवय आहे, हाताने कसं टाकले ना असे माझ्या हाताने ना असे मोठे मोठे पडतात. तर मी नाही का चम्मच घेते ना चमच्याने सोडते, तर ज्या मला नाही जमत ते, तर म्हणून मी काय करते चमच्याने सोडते. असं आहे ज्याचे म्हणजे मला येतच नाही ते हाताने म्हटलं ना ते येतच नाही मला. तर कढई मांडली आहे आणि तेल पण सोडलं आहे. छान गरम झालं की गरम होत आहे. तर तेल गरम गरम झालं आहे, थोडंसं इथं हलकंसं टाकून देऊया. आधी नाही का 2-3 मिरच्याला थोडंसं कट करून टाकूया, म्हणजे नंतर कट करून ठेवले आहे इथे, तर नंतर टाकूया. आधी ना थोडेसे भजे काढून घेऊया. छान बढिया गरम गरम खूप छान लागते. तर याच्यामध्ये ना आपण मेथी पण थोडीशी हलकीशी मेथी पण टाकू शकतो, त्याच्याने मेथी भजे जे म्हणतो आपण तर खूप छान लागत असते. तर आम्ही खाल्ले आहे आधी, तर खूप छान लागत असते ते.
तर झाला आहे पूर्ण स्वयंपाक. आता आपण ताट घेऊया आणि ताटामध्ये सगळं ठेवूया. कढी घेतली आहे आधी. तर ताट करून झालं आहे छान. तर बघा किती छान, म्हणजे मला वासच छान टेस्ट येत आहे. तर कढी पण घेतली आहे आणि त्यांनी सांबाराने अशी पूर्ण भरून गेली आहे. मसाला भात आणि भजे आणि जे मिरच्या आहे ते. तर इतकं म्हणजे छान टेस्ट आणि खूप म्हणजे मला तर यम्मी <laughs> असं वाटत आहे, खूप छान वाटत आहे. आणि मी तर खाणारच आहे, तर तुम्ही पण करून बरं का, छान वाटेल. तर ठीक आहे, जय श्रीराम.